पोदार इंटरनॅशनल स्कूल येथे विद्यार्थी मंडळाची स्थापना करण्यात आली आहे.
एकोणतीस जुलै रोजी पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये विद्यार्थी मंडळाची स्थापना करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख उपस्थिती सोलापूरचे ग्रामीण पोलीस उपअधीक्षक दीपक चव्हाण तसेच विद्यालयाचे प्राचार्य समरेंद्र पाणीग्राही यांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. समूह गीत आणि गणेश वंदना नृत्य सादर करत या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी दीपक चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार या विद्यालयाचे प्राचार्य समरेंद्र पाणीग्राही यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांची ओळख सेकंडरी कॉर्डिनेटर सिद्धाराम राऊर यांनी केले. गणिताचे विभाग प्रमुख संतोष वाळवेकर यांनी विद्यार्थी मंडळातील सदस्यांची नावे घोषित केली. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी मतदानाचा हक्क बजावत विद्यालयाचा विद्यार्थी प्रमुख आत्मज सोनार आणि विद्यार्थिनी प्रमुख श्रेया स्वामी यांची निवड केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता नववीचे विद्यार्थी आयुष आवटे, प्रांजल देशमुख यांनी तर विद्यालयाचे उपप्राचार्य रामहरी घाडगे यांनी आभार मानले. या कार्यक्रमाप्रसंगी पोद्दार प्रेप मुख्याध्यापिका आरती झवेरी, भारत बनसोडे, अमर जगझापे, विनायक साळुंके, गीता अंकुशराव, संदीप चव्हाण, नागेश पवार यांचे योगदान लाभले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.